गुड मॉर्निंग सगळ्यांना. काय झालं?
आता हे असं करू काय रे तुमचं, काय काय म्हणता तुम्ही?
एवढे
अरे झोपू द्यायला का ताई मला?
फाटलेली या.
हा काय तुझं
एवढं ठेव फ्रीजला फ्रीजला ठेव, गार होईल तेवढं.
आता ना रात्रीचे बारा वाजले बघा,
व्हिडिओ चालू होतोय.
आता आहे का?
रात्रीचे बारा वाजलेत आणि तुम्ही म्हणता रातच्या बारा वाजता व्हिडिओ का चालू केलाय? तर मी मला यायलाच जिंतीवरनं बारामतीला यायला रात्रीचे दहा वाजलेले. मी दहा वाजता बारामतीत आले. तर तुम्ही म्हणता इतक्या अर्जंट ताई रातची रातचं कशामुळं आली बारामतीला? आता गेलेली चार दिवस नाही झालं तर अजून आलीच बारामतीला. तसं पण मी बारामतीला आलेली काय काय यांना बघवत नाही, त्यांच्या पोटात लगेचच दुखतं.
हे रगाचं क ही सांग, हे वैशिष्ट्य सांग काय आहे?
तुझ्या रगाचं वैशिष्ट्य तूच सांग, पण मी काय सांगते, मी बारामतीला आलेली तसं पण तुम्हाला सॉरी तुम्हाला नाही बरं का, पण काय काय आणला बघवत नाही, लगेच पोटात दुखतं. त्याच्यामुळं चार दिवसाला हायचंय मी बारामतीला. ह्याच्या रगाचं वैशिष्ट्य ती सांगन आणि मी
अरे तुझं काम ये ना, तुझं काम ये ना, अधिकार आहे तुझं इथं. काय कोण कुणी जे काय का म्हणा, उलट मग तर दोन दिवसात यायचं.
नाही पण
मामी एवढं ठेवावं.
दोन दिवसात नाही, पण विषय काय होतो माहितीये का,
कोणी आणलंय?
ते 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 थोड्या वेळानं गार जरा गरम झालं.
काय कारण आले ना ती पण मी सांगणार आहे तुम्हाला, कशामुळे इतक्या रात्रीचं आले बारामतीला ती.
टाक पिऊन जा.
तर बघा राधिकाला ना, थांब थांब की गप की, राधिकाला ना बघा आज
डिस्चार्ज.
दवाखान्यात ना आली राधिका. तर राधिका सुया कुठं कुठं लावल्या बाळा? माझ्या एवढ्याशा चिलुल्या चिनुल्या हाताला कुठं कुठं सुया लावल्या बघा,
माझा मोबाईल दे ग बाळा.
इथं इथं इथं.
अरे पहिलं मी नारळाचा धंदा करत होतो, म्हणजे केस
किती हाताला. हा
जरा
कापा कापी,
बर, त्याच्या रगाचं वैशिष्ट्य ऐका, मग मी कारण सांगते तुम्हाला बारामतीला यायचं.
आणि तवा त्याच्यावर मी लय कमवलं मित्रांनो. फांड्याला गाडी घेऊन दिली, परत त्यावर कर्ज फेडलं, घरदार बघतोय, बहीण बघतोय, ह्यांचं लग्नाचं आहे आता समजा बघतोय. म्हणून ही माझी लक्ष्मी ऐकली नाही, मी अजून ठेवली. कारण हे असं धोकटं गळ्यात बांधायचो. आणि जे सलूनचं दुकान टाकलं होतं, युपी बिहारची पोरं माझ्याकडे लय होती.
बिहारचे.
आणि ती तुम्हाला सांगतो भरपूर मला कमवून दिलं केसावर.
केसा बुगे.
आणि त्यामुळं ही बघा, ही माझं ही जी गळ्याला बांधतात तसला परकर गळ्यात घालायचा नाडे बांधतात, ती ही आईतच मी केलं, मापाने शिवलं होतं. बघा, असं लांबतं पण हे असं मुडकं पण निघतं. मग हे कशी लक्ष्मी आपली जुनी लक्ष्मी कशी का असाना, आज ह्याच्यामुळं मी जिवंत आहे.
प्रियंका अरे सांग की.
आणि लेकर बाळी तीन दिवस ह्या रगाने लय गंमत केलेली.
ती रग उसवलेली प्रियंकाने थोडीशी शिवली या आणि ते राहिली काय नाही, दोन्हीची एक केली काय.
नाही अगं, काय केलंय काय माहिती.
फाडली परत शिवलेली, त्यांनीच फाडली होती, त्यांनीच शिवली होती, मी नाही.
काय म्हणतात त्यांची त्यांना बी कळालं.
अरे ती झाली बा, चार दिवस झाले वायबल झाली, दवाखान्यात जाऊन इकडं तिकडं.
नाही लय त्रास झाला बरं का, तिचं पण दुखत होत.
आता मग अशी झोपेल मध्ये होती क डॉक्टर सांगा कधी सोडणार राधाला. अगं दातीच की म्हणलं घरी आलो आपण, बाई म्हणलं मग असंच होतंय.
नाही बरं झालं आज सोडलं होत आहे.
नाही आता राधिकाला डिस्चार्ज भेटला, बरं झालं लवकर.
ते डॉक्टर म्हणलं होता मंगळवारी सोडणार.
तर चार पाच दिवस होते ना दवाखान्यात.
होय.
ते हात दुखायचा, रडायची, तीच बघवत नव्हतं, लय वाईट वाटायचं. त्या दिवशी इतकी रडली ना, बळच तिला खांद्यावर टाकून इकडं तिकडं फिरवली तिथं, तेव्हा ती झोपली.
बिशी भरली बाबा आज चाळीस हजार.
हा होय, बिशी भरली
भरले.
मग काय चाळीस हजार सदतीस हजार पाचशे.
होय. बर थांब की माझा व्हिडिओ होऊ दे की मग सांग की.
अरे मी याला बोलतोय.
अरे पण माझा व्हिडिओ चालू आहे की मला सांगायचंय. अरे मी मेन महत्वाचं बारामतीला इतक्या रात्री रात्र कशामुळे आले ते सांगायचंय ना तुम्हाला महत्वाचं, ते सांगून घेते आधी बघा.
मग असंच
तर हा
या या, बसा बसा.
तर विषय काय झाला माहितीये का, उद्या ना, उद्या उद्या कोणवार आहे?
पप्पा लोक पप्पाला लाव, लॉक काढून द्यावं तिला.
शनिवार ए ग.
बुधवार.
ए, शनिवार नाही.
मंगळवार आहे, मंग मंगळवार आहे.
बुधवार आहे.
तर उद्या ना जे माझा मावस भाऊ आहे ना तानाजी, त्याचा आहे जागरण गोंधळ. तर जागरण गोंधळ आहे ना मुंबईला आहे. तर विषय काय झाला माहितीये का, काय झालं
अयो मला जायला लागेल की, मला फोन केलता वहिनीने समध्यानेच,
मग जा की मग
म्हणलंय मला काम आहे उद्याच्याला, कसं व्हायचं?
जा, खरं जा. उद्या ना सकाळ पहाटे पाच वाजता जाणार आहे तर सगळी. तर पांडुतात्या, सागर, पूजा आणि तुमचं दाजी.
अठराला होत ना.
मग उद्या अठराच आहे की
मग उद्या अठराच आहे.
अहो
तिकडं जायचंय वय येड्या, मला वाटलं शूटिंगला म्हणतोय तू उद्या जायचं.
नाही.
अहो ताई आज
शूटिंगला
आणि
सोळा तारीख आहे,
नाही.
तू
आज
तिकडे नाही रे.
तू आत्या
सतरा उद्या.
उद्या अठरा बरोबर.
मग आज बरोबर आहे की आज दुसरा दिवस,
सतरा आणि उद्या जत्रा.
हा
ऐक ते माझ्या
दुसरा दिवस वाटला की
अठरा निघाली का?
दुसरा ग्रह आहे आज.
नाही, सतराच आहे.
मग बारा वाजून गेले की आता.
अठराला जागरण गोंधळ आहे आज.
हा
आज रात आणली तर सोळा तारीख होती.
काय खरं नाही.
अरे येडा सोट्या आहे का?
किती तारीख आहे बरं बघू दे बाबा.
अगं सतरा.
अहो सोळा तारीख होती, आता सतरा
सतरा येत आहे, सतरा आहे आज.
जाऊ.
लागली, अठराला जागरण.
सतरा आहे की का सतरा आहे बघ.
मग बरोबर आहे की
थांब येतं ना
ए, काय खरं नाही.
येडे
हे टायमिंग बघा, बा अकरा पंचावन्न झालेत, पाचच मिनिटं टाइम आहे आता ना.
मग बरोबर सांगते, अठराला जागरण गोंधळ आहे.
ओ खीट हा तू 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 दिसत नाही.
नाही जात मी, दिसत नाही दिसत.
हा नाही दिसत, नाही दिसत.
थांब थांब.
उद्या म्हणता म्हणजे सकाळी का पूजा
अरे कुठे गेलं?
असं बघ.
सांगा मला पहिलं.
हो दिसले आता.
अरे पण सगळ्यांना माहिती आहे की अगं पाच मिनिटांनी ना अठरा तारीख दिसते तुला तुझ्या मोबाईलवर, नको काळजी करू.
थांबा थांबा जरा, थांबा जरा.
तर राधिका
मला चिडलं होत
अगं तुम्ही समजायला यायला लावती सोळा तारीख
ना
हा मग राधून काढला फोटो.
म्हणून, सतरा तारीख
अ कात्या
हा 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 हे राधिकाने काढलाय फोटो.
तात्या उद्या उद्या म्हणताय तिथं घोटाळा झाला होता
यांनी ना स्क्रीनला
लकाड
हे ती काय म्हणते, घोटाळा झाला.
ठेवलाय, होमला आणि लॉकला दोन्हीला पण ठेवलाय बघा हा फोटो.
हे मामी म्हणतात घोटाळा झाला.
कसं काढलं राधे तू?
नाही, उद्या उद्या करता धड
कशाचा घोटाळा?
होय शाबाश.
आजचं उद्या करा नका, उद्याच उद्या ते म्हणून म्हणलं तुम्ही उद्या टाकणार आहे ना तो व्हिडिओ, म्हणून म्हणलं.
हा उद्या हा व्हिडिओ उद्या सकाळची येणार आहे. आता निम्या रातचं कुठं टाकू व्हिडिओ, घेते व्हिडिओ, कारण आहे ना आता मी आले भावड्याकडं, तर मला ना घरी यायला वाजले बरोबर दहा सव्वा दहा वाजले होत्या.
ओ मी निवांत.
दहाच्या नंतर ना आलो, जेवण वगैरे केलं आणि दाजी ना छावा पिक्चर आहे थिएटरला चालू आहे, तर दाजी शंभू आणि त्याचा मित्र तिघ जण असं पिक्चर बघायला गेलेत आणि मी आणि स्वीटी आम्ही दोघी चालतो.
<laughs>
सागर नंतर ना आला, तर ही पण आज पुण्याला गेलती पाणता त्या सागर ही मगाशी चाले तर अकरा साडे अकरा वाजता आणि आम्ही दोघी इकडे आल्यावरती मग सागर पण आलाय. तर आता आम्ही जाणार आहे तर तिकडं पाणतात्याच्या घरी, कारण आहे ना तिथून सकाळच्या पारी ह्यांना पहाटे पाच वाजता निघायचं या. मग पहाटे पाच वाजता खरं निघणार का तुम्ही सकाळ आठ वाजता निघणार?
टक टक टक.
पाच वाजता.
होय
सांगता येत नाही.
पहाटे पाच
नाही सांगता येत.
हा काका तर पिक्चर बघायला गेला तर उद्या गाडी झोपते तिथून तिथून.
निघायचं लवकर. त्यांना गाडीत झोपवायचं.
तर बघा उद्या जायचं आहे जागरण गोंधळाला आणि मग घरी मी स्वीटी दोघीच राहत होतो, म्हणून आम्ही दोघी पण इकडं आलो या. तसं पण दाजी म्हणत होतं बरं का, थांबा म्हणलं काय नाही घरी थांबा, कड्या कुलप लावत जावा, बसत जावा, नाहीतर गावात थांबा, मी जातो म्हणलं. नको म्हणलं, आम्ही पण येतो म्हणलं, दोन दिवस राहतो आणि परत माघारी येतो. कारण आहे ना वीस तारखेला ताईचं बोर्डाचं पेपर आहे, एकच पेपर आहे पण वीस तारखेला आहे आणि तो पेपर महत्वाचा आहे, त्याच्यामुळं आम्ही जाणार नाही, आम्ही इथंच थांबणार आहे. जर पेपर नसता तर स्वीटी पण गेली असती, मी नसती गेली, मला गाडीचा प्रवास सहन होत नाही.
मी नाचायला जाऊ का मग?
<laughs> जाकी लय भारी नाचतोय.
तुमचा डान्स करत आहे मुंबईमध्ये.
<laughs> तर जागरण कसं होतंय कसं नाही काय माहिती. आता शहर ठिकाणी मुंबईला, आपल्या इकडं काय गावाकडं सगळी माणसं येते जमतेत, बसायला ही जागा असते, तिथं जागा आहे नाही.
मग आम्ही जांभळ्या द्यायला लागल्या तो.
हा जांभळे द्यायला ही झोपली असते का आपण नसतो आला. हिने माझा आवाज ऐकून उठली, ही झोपली होती राधिका आहे का नाही.
तिला म्हणलं आत्या आले उठले.
तिला मगाशी फोन केलता, राधिका काय करती म्हणली, मला सोडायचंय, लागली उड्या मारून सांगायला. आणि नंतर लय आनंद झाला बरं का तिला. परत कशी करते आता तुम्हाला फसवून गेली, मला सांगितलं नाही. मी हो गया दाजीपाशी पैसे दिले तुला खाऊ घ्यायला, म्हणलं मी नाही नंतर गेली.
होय ताई, आज पण नसते घरी आले, त्या डॉक्टरने चेक केलं मग सोडलं. मंगळवारी सोडायचं म्हणलं.
होय
लय उड्या मारल्या दोघींनी पण, घरी जायचं घरी जायचं. मला तर लय आनंद झाला, मी लय वैतागले होते.
<laughs> मग काय चार पाच दिवस झालं दवाखाना, घरचं बघायचं तिथलं बघायचं लेकरांचं बघायचं, वैतागून गेली ती प्रियंका. आणि मग आम्ही गेलो, गहू भिजवला, कांदा भिजवला आणि मग आज पण मोटर चालूच होती, मग सगळं उरकलं आणि अजून आलोय बघा आता इथं.
त्या दिवशी तर रडलीच.
कारण आहे ना ह्यांना ह्यांना जायचं या मुंबईला जागरणाला, त्याच्यासाठी आम्ही
मामा झोप लागली काय?
हे नाकाचे दांडे बघतोय मी.
आलो या.
मला
आणि आणि ना बघा, थांब की.
गेला म्हणलं कुठला रोल द्यावा गेला.
अरे मला सांगायचं होतं काही
रोल द्यावा.
मग सांग बाबा सांग.
ध्यानात गेलं.
जागरण गोंधळ कोणार येते ते मला पहिलं सांगा.
जागरण मंगळवारी.
मंगळवारी,
ती जागरण गोंधळ ते मिठा
हा
उद्या मंगळवारी.
नाही त्यांचं.
हा
बोकड कापते का तू नरडा पाहिजे?
उद्या मंगळवार आणि अठरा तारीख उद्या आहे. काय ह्याला झालं? पाच पाच मिनिटं झाले काय?
ही अशीच करते, घालते मुंडक इकडं इकडं.
आले काय? नाही अजून टाइम आहे, एक मिनिट टाइम आहे. तर आम्ही आणि स्वीटी
मोबाईल वर.
बघ बर.
ना वीस तारखेला तायचा पेपर आहे ना, अडीचला पेपर भरणार आहे. तर आपणला घेऊन आम्ही अडीच वाजता, अडीच वाजायच्या आधी जिंतीला जाणार आहे इथं. आणि ह्यांना तिकडून यायला आ किती वीस तारखेला पण नाही बहुतेक यायची, ह्यांना एकवीस तारखेला येत्या.
लागली सतरा झाली.
तर मी स्वीटी जिंतीला जाणार आहे दोन आज आणि उद्या इथं फक्त राहणार आहे, परवा दिवशी तर इथून जाणार आहेत.
सागर तू जायचं,
पण तीन चार दिवस दोघींनीच तिथं थांबायचं, त्याच्यामुळे म्हटलं दोन दिवस राहतो इथं,
उद्या सकाळीच.
मी पण जाणार.
नंतर जातो म्हणून. मग आम्ही आत्ता सध्या आहे बारामतीत आलोय बघा.
तिथं कोणतरी पाहिजेत की गड्या.
आपण चल, आपण शंभर
आणि उद्या सकाळी जाते आणि तिकडं, आणि आम्ही
तू थांब की,
मला जायचं लागेल तिकडं.
नाही ह्यांना जाऊ दे सगळ्यांना गाडी चालवायला, एकाला झालं की एक असं जाऊ दे.
त्यांच्या संग नाही का?
आप्पा आणि भैया आहेत घरी, आपा येत्याना आम्हाला सोडवायला जिंतीला. तर चला असू द्या, काय नाही विषय. राधिकाला पण आज सोडलेलं आहे, त्याच्यामुळे म्हणलं काय काय
काय तर हरे होऱ्या दाखवते म्हणून लाटा.
फोटो घेतला
नाही व.
याच्यात आहे ना सागरचा आणि त्याच्या मम्मीचा फोटो आहे.
झाला असं आठ मिनिटं. किती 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 वेळा झाला व्हिडिओ?
झाला झाला साडेदहा.
तर चला असू द्या, काय नाही. आता व्हिडिओला करते हे तर चेन.
हम्म, झालं ना आता.
आणि
जास्त लय वेळ तर लोक बघत नाही मन कर.
नाही सांगा म्हणलं
चल बाय बाय कर.
केलं नको.
काय कारण आले ते. तर चला आता करतो आराम, सकाळ लवकर उठायचंय पहाटा. आता आम्ही जातो तिकडं. काय राधिका?
का झोपा की इथं?
नाही जायचंय सकाळ लवकर.
हाय की इथं पांघरून हातरून.
हा बाथरूम बांगळ.
हातरून पांघरुणाचं नाही, सकाळच्या पारी ह्यांना उठवायचं लवकर, आंघोळ्या बिंगोळ्या घालायचं, काय नाश्ता पाणी द्यायचं आणि जा वाट लावायचं, नंतर ना मग येते माघारी.
येतो मी ध्यानात वर सकाळी.
तो ती फोटो काढते पोरगी.
हा
नाही, मला पुण्याला निघायचं मामाकडे.
आता म्हणलं हिची गाठ घेऊन यावं म्हणून आता आम्ही आलो इतक्या रातचं इकडं. काय इथले हिथंच आहे आता, सागर आहे, सागर बरोबर जातो. मग अशी आलतो चलत. तर चला असू दे, आता व्हिडिओ करते इथं चेन. बघू स्वतःचा फोटो काढून घेतला वय ह्याच्यातला का ग बघू देखी इकडं.
येत नाही वर्षभर आता मी.
नको.
बरं चला व्हिडिओला करते इथं chain. Bye bye, good night.